तर पंढरपूरमध्ये माझ्या आत्याच्या घरी आलोय आपण, मी, सम्राट आणि दुसरी ताई. तर आत्ता आपण आलोय पंढरपूर इस्कॉन. सम्राटचा बर्थडे आणि आपल्या ताईला घेऊन पंढरपूर फिरवते. तर अ, आपले विठ्ठल रुक्माई मंदिर बंद आहे, त्याचं काम चालू आहे म्हणून. तर आपण आता इस्कॉनमध्ये आलोय.
हाय.
हाय, इस्कॉन मंदिर हे बघा, पंढरपूर चंद्रभागेच्या बाजूला आहे प्रभुपाद घाट. तर गोशाळेपाशी आलेत आता. हे बघा. इकडं समर्थ खेळतो. ए पिलू चल. लावलं का सम्राट ना हात? हा, उजवा उजवा हात.
त्यांना.
हरे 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 राम हरे राम.